तेव्हा इकडे खरवतात आहेत मावऱ्याचा वजा. येऊ दे येऊ दे. बघा कोलबीचा वजा बघा, ते कोलबी मस्त आहे कोलबी. कोलंबी कोलंबी कोलबीचा वजा टणका वजा आलाय आहे. कोलबी बघ कोलबी.
येन म्हणजे येन निघते येन.
येऊ दे येऊ दे बाबा, येईल इकडे या. कोलंबी कोलंबी येऊ दे येऊ दे येऊ दे खरं. एक नंबर आहे बा मित्रांनो, खतरनाक कोलबी बघा कसली भेटली आहे. कोलंबी बघ कोलंबी, एक नंबर कोलंबी मिळाली आहे, जिवंत कोलंबी आहे. या डोलीमध्ये बघूया आता काय मावरा आहे तो. हे बघा डोल उचलली आहे आणि आपण दुसऱ्या डोलीला बघा आपल्याला पापलेट आहेत ना भेटलेच आहेत. त्या पापलेट बेस आहे पापलेट आपल्याला, पापलेट आणि बोंबील आहे. हे बघा पापलेट आले ते त्याच्यामध्ये. पापलेटची साईज पण मस्त आहे मित्रांनो, बघा साईज आहे ना पापलेटची, चांगली साईज आहे. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज पापलेट मासेमारीचा आपला तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी आलो आपण पापलेट मासेमारी करायला खोल समुद्रामध्ये. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असाल आपल्याला ना बऱ्यापैकी पापलेट होते, म्हणजे अडीच एक झाली आपल्याला पापलेट होते, अडीच तीन झाली. तर आज आहे ना पुन्हा एकदा आपण मासेमारी करायसाठी आलोय. तर आजच्या दिवसामध्ये आपल्याला किती पापलेट मिळतात त्याचे तुम्हाला मी संपूर्ण अपडेट देणार आहे. जसे जसे आपण समुद्रामध्ये येऊ ना तसे तसे तुम्हाला मासेमारीचे मी अपडेट कंटिन्यू देत राहणार आहे. तर आज बघूया तिसऱ्या दिवशी मासेमारीच्या पापलेट मासेमारीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला काय पापलेट मिळतं ते आपण बघणार आहोत. तर आता पहिले डोल टाकून घ्यायच्या पाठी, पहिले चला डोल टाकून घेऊया आपण. डोल टाकायला घेतले आता.
ए ए ए, बघा आता. चला महादेवा, लाव लाव लाव. ए तू बसव खाली ते. लाव लाव आज लाव.
डोल टाकून घेतली आपण, इकडे लावून घेतली आहे.
तर पाठीमागे ना तर डोल लावून झाली आहे आणि आपल्या आजूबाजूला पण तुम्हाला दिसत असतील इकडे बोटी. पाठीमागे पण दहा नऊ दहा बोटी आहेत. इकडे साईडला पण एक बोट फिशिंग करते आपल्या साईडला आहे. आणि पाठीमागे डोल टाकून घेतली आपण आहे. तर आता ही डोल आहे ना आपण तरी पण लवकर तोडणार, कारण पहिली डोल असताना लवकर ओढायला लागते आपल्याला, मावरा आहे का नाही तो बघण्यासाठी. तर चला बघूया आता थोड्या वेळाने, आता अर्धा एक तास अर्धा एक तासाने आपण डोल ओढायला घेऊ, तर तुम्हाला दाखवतो काय नेमका मावरा आहे तो. हे बघा आता पाट आहेत ना वरती आले आहे, डोल ओढायला आता घेतोय आहे. आणि इकडे डोल आपल्याला दिसत असेल बुज. तर चला आता डोल ओढूया आपण, बघूया डोलीमध्ये काय मावरा आहे तो. हे बघा, डोल ओढायला आता सुरुवात केली आपण आहे.
हे तिथलं मासरा चैनीतला
या चैन ओढायला सुरुवात केली आता इकडे. त्या साईडून गोले ओढतात, या साईडून चैन. इकडे पप्पा आणि अजय काय आहेत, इकडे वसनाका आणि मी डोल ओढतोय. या डोल ओढायला सुरुवात केली आपण आता. चैन वगैरे सर्व वरती आले, चैन गोला. बघूया मुंड्यामध्ये काय मावरा येतो. बघूया मुंड्यामध्ये काय मावरा येतो आता. चला पुढे नेऊया आणि बघूया पुढेवर काय मावरा आहे. हे मावऱ्याचा मुंडा आहे ना तो पुढे घेतला आपण आहे आणि बघूया काय आहे त्याच्यामध्ये मावरा आता. ठेवू दे. पापलेट आलाय, याच्यामध्ये हलवा पण आलाय आहे.
सर्व
बघूया किती बघूया किती मावरा आहे तो समजेल आपल्याला.
संपाड्याला मावरा भेटेल, संपाड्याला मावरा.
पापलेट वगैरे आले त्यात आपल्याला.
घोडा आलाय घोडा. ए सावकाश.
मावराचा मुंडा सोडायला घेतोय आणि बघूया काय मावरा आहे याच्यामध्ये, किती पापलेट निघतात समजेल आपल्याला. हे बघा आता मुंडा आहे ना तो सोडून घेतला मावऱ्याचा बघा. आणि बघूया किती पापलेट आहे तो. हा बघा हलवा आणि पापलेट, बघा हलवा आणि पापलेट आहे याच्यामध्ये.
हे बघो सपाट्या यो बघ तुझ्या बाजूची.
कुठे आहे? अरे वा, कसला मोठा बघा भेटला बघा, मोठ्या साईजचा बघा भेटला.
हे बांधी आपण
आणि बघा पापलेट भेटलीत आपल्याला.
कुठे जातो इकडे अंदाजे.
पापलेट मस्त आहेत, साईज मस्त आहे पापलेटची. हे बघा ह्याच्यामधून किती निघतील ना शॉर्टिंग करून तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. तर आता पहिल्या डोलला आपल्याला पापलेट मस्त आहे की भेटले आहेत आणि दुसऱ्या डोलला आपण बघूया, आपल्याला दुसरी डोल टाकणार आहोत आपण. दुसऱ्या डोलला काय मावरा मिळणार आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. पहिले दुसरी डोल टाकून घेऊ आपण. तर दुसरी डोल टाकायला घेतोय. इकडे साईडून ना हे बघा बोटी पण तुम्हाला दिसतात आहेत. हे पण सर्व मासे मारायला आलेले आहेत, आपल्या मित्राचीच बोट आहे आणि साईडून सर्व आले आहेत बोटी. चला पाठीमागे डोल टाकून घेऊया आता आपण.
अरे बा पाणी बंद पडला काय ते आता
जाल जाल, हे बघा डोल टाकायला सुरुवात केली आपण आहे. थांब थांब, माझा जाऊ दे थांब. आता या साईडून चैन लावतोय.
असं उडवू नको त्याने, असं फक्त पाण्यात शोर बस.
हे बघा आता इकडे आहे ना आपली डोल आहे ना या साईडला इथे लावून झाली. इकडनं बघा डो गोले उडवले दोन्ही पण साईडून आणि इकडे डोल सड झाली आपली आहे. तर पाठीमागे आहे ना आपण डोल लावून घेतली आहे. आणि पहिल्या डोलचा तुमचा मावरा दाखवतो काय आहे ते निघालेला आहे तो शॉर्टिंग करून शॉर्टिंग करायला बसलो. आणि आपल्याला ना पहिल्या डोलेला आहेत ना हे बघा त्या जालीमध्ये पापलेट भेटलेच आहेत, दोन कोर पापलेट भेटलेच आहेत आणि याच्यामध्ये हलवा आहे, हलवा बाकीचा भेटलाय तो वेगळा आहे. आणि हे छोट्या साईडचे बांगडे वगैरे भेटलेच आहेत, बांगडी बोलतात ना छोटी ही आहे. तर पहिल्या डोल्याला डोलीला ना मित्रांनो मस्त आहे की मावरा मिळाला आहे. दोन एक कोरी पापलेट मिळालेत आणि त्याच्यामध्ये सोन टोकरे पण भेटलेत आहेत. चला तर आता दुसरी डोल टाकून घेतली आणि दुसऱ्या डोले पण नंतर बघू काय मावरा येतो आपल्याला. चला दुसरं डोल ओढताना तुम्हाला दाखवतो नेमका काय मावरा मिळणार आहे तो. हे बघा डोल ओढायला आता सुरुवात केली आपण आहे. आणि बघा या साईडून पाट आहेत ना वरती आलेत आहेत. हो या साईडून पाट वरती आलाय. आणि चला आता इकडे डोल आहे ना आपली वरती उठली आहे, आता ओढायला सुरुवात करणार आहोत आपण डोल. हे डोल ओढायला सुरुवात केली इकडे. हे पायकस आहेत आपले डोलीचे पायकस. हे बघा आता चैन आली. हे घे.
चैन ओढायला आता सुरुवात केली इकडे. चैन आहे ना वरती आपल्या आलेली आहे या साईडला इकडे. आणि मग गोला पण आलाय सेंटरचा.
सेंटर आलं, सेंटर आलं. अरे
चला डोल ओढायला घेऊया आता. या साईडला डोल ओढतोय आपण, बघूया डोलीमध्ये काय मावरा येतो आता मुंड्यात. वरती इकडे बग्गी वगैरे दिसते लागलेली आहे. डोल पुढे घेतोय आणि बघूया याच्यामध्ये का काय मावरा आहे, किती पापलेट निघतायत ते बघूया यामध्ये डोलीमध्ये.
चायनी बिनी आली आहे बघ.
या डोलीमध्ये बघूया आता काय मावरा आहे तो. हे बघा डोल उचलली आहे आणि आपण दुसऱ्या डोलीला बघा आपल्याला पापलेट आहेत ना भेटलेच आहेत. त्या पापलेट बेस आहे पापलेट आपल्याला, पापलेट आणि बोंबील आहे. हे बघा पापलेट आले ते त्याच्यामध्ये. पापलेटची साईज पण मस्त आहे मित्रांनो, बघा साईज आहे ना पापलेटची, चांगली साईज आहे. हे बघा बोंबील पण आले आहेत, कोळंबी पण आली आहे आणि चालू बिलू पण याच्यामध्ये दिसते आपल्याला. हे बघा आणि पापलेट पण मस्त आहे की दिसतात आहेत. हे बघा दुसऱ्या डोलीला मावरा भेटला, दुसऱ्या दुसऱ्या डोलीचा मावरा आहे.
तर बघितला दुसऱ्या डोलीला पण आपल्याला मावरा भेटला आहे, सरगे भेटलेच आहेत. शॉर्टिंग करतो दाखवतो तुम्हाला नेमका काय किती मावरा येतो आपल्याला दुसऱ्या डोलीला, पापलेट किती मिळाले ते तुम्हाला शॉर्टिंग केले त्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण आहे ना आणखीन एक डोल आहे ना टाकायला घेतोय आणि बघूया त्या डोलीला काय मिळते मावरा. तेव्हा मित्रांनो आता डोल लावायला सुरुवात केली आपण आहे. हो हो कुठं
वाटव रे मास वाटव पाटण.
गेला गेला डोल लावून घेतो आपण आता.
हे पाच भांडवल सोडेल नाही, पाच सोडा पाच सोडा पहिले.
मित्रांनो हे बघा याच्यामधून आहे ना सर्व हे पोलन बिलन आहे चालू बिलू आणि त्याच्यामध्ये आपण पापलेट काढलेत आहेत. आणि पापलेट बघ किती निघाली, एक जालीभर निघाली, एक जालीभर पापलेट निघाली आहे. आणि बघ याच्यामध्ये सर्व मावरा आहे, याच्यामध्ये सर्व मावरा आहे, कोलंबी बिलंबी याच्यामध्ये सर्व आहे. आणि पापलेट मस्त आहे की भेटलं आपल्याला. हे बघा इथे दोर सोडलेला आणि पाट आपले खालती गेले जाते या साईडून आहेत. तेव्हा दोर सोडलेला आपण तिकडे डोल आहे ना त्यात आपला खालती गेली आहे का नाही इंचातून दोर पण सोडतो आपण आहे. आणि आपली जी कोलंबीची डोल आहे ना ती आता पाण्यामध्ये आपण सोडली आहे. तर आता पाण्यामध्ये डोल सोडली आपण आहे. आता तरी पण आपण अर्ध्या तासाने ना डोल उचलू आणि डोल उचलल्यानंतर तर बघू आपण काय नेमका मावरा मिळतोय तो डोलीमध्ये. कोलंबीची डोल आहे ही, याच्यामध्ये बघू आपल्याला काय मावरा मिळतोय तो समजेल आपल्याला. चला तर तुम्हाला दाखवतो अर्ध्या तासाने डोल उचलू तेव्हा आपण काय मावरा आहे तो. तेव्हा मित्रांनो आता ना आपली डोल आहे ना ती ओढायला आपण सुरुवात केली आहे. इकडनं इंचामध्ये दोर येतो, याला इंच म्हणतात. इंचामधून पाठीमागे दोर येते, तिकडनं पाट येतील आणि साईडच्या बोटी आहेत ना त्यांनी मग सर्वांनी डोल उचलायला घेतली. चला आपण पाठीमागे जाऊन डोल उचलूया. तर पाटवरती आलेले आहेत आणि आता इकडे डोल ओढायला घेतली आपण आहे. डोल उचलायला आता सुरुवात केली आपण. ते पायक सोडतो आणि इकडनं आता चैन येईल. हे बघा, चैन असते ना ती शिशाची साईड, ती ओढायला सुरुवात केली. दर त्या साईडून चैन ओढतात, त्या साईडून तिकडे गोले ओढतात. डोल ओढायला सुरुवात केली आहे. फाटा आहे माहिती आहे.
तर डोल आहे ना ते आता आपली आली आहे. आणि इकडे आता मावरा घेणार होतो आपण मुंड्यामधला. इकडे डोल पहिले पुढे न्यायचे आपल्याला. दाखव हे मावरा आहे ना, तो पहिले पुढे नेतो आता आपण. पुढे नेऊन बघूया काय मावरा आलाय तो. हा आजा का जाऊ दे. मावरा बघा, मावरा मावरा आलाय आहे. आणि आता सलीम लावूया आपण.
कुठला होता ना तुला?
कोलंबिया दिसते आपल्या याच्यामध्ये आणि तेवढा पाला पाचोला पण दिसतोय आहे. येल येल सोड. कोलंबीचा वजा दे. कोलबीचा वजा बघा इकडे आहे ना. आपण आता कपा लावतोय, याला सलीम म्हणतात, सलीम. आणि बघ इकडे कपात लावतोय. खरव खरव बघ इकडे खरवतात आहेत मावऱ्याचा वजा. येऊ दे येऊ दे. बघा कोलबीचा वजा बघा. ते कोलबी मस्त आहे कोलबी. कोलंबी कोलंबी कोलबीचा वजा टणका वजा आलाय आहे. तर कोलबीचा वजा दे.
सोड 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 सोड. बारो बारो डायरेक्ट उठून जा.
कोलंबी दिसते याच्यामध्ये, कोलंबी बघा, जाडी जाडी कोलंबी आहे. कोलबी बघा कोलबी. येऊ दे येऊ दे बाबा, या इकडे या. कोलंबी कोलंबी येऊ दे येऊ दे येऊ दे खरं. एक नंबर आहे बघा मित्रांनो, खतरनाक कोलबी बघा कसली भेटली आहे. कोलंबी बघा कोलंबी, एक नंबर कोलंबी मिळाली आहे. जिवंत कोलंबी आहे, जिवंतच कोलंबी आहे, मस्त आहे की. आणि बघा चैती बीती पण आहे याच्यामध्ये, चैती वगैरे पण भेटली याच्यामध्ये.
बघा कोलंबी बघा किती मिळाली मित्रांनो, भरपूर कोलंबी मिळाली. शॉर्टिंगकडे चालू आपली शॉर्टिंग. बघा कोलंबी बघा किती आहे, जाडी जाडी कोलंबी आहे आणि या साईडला चैती देखील आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण पापलेटची मासेमारी करून आहे ना एक कोलंबीची डोल सुद्धा टाकलेली आणि ती कोलंबीची डोल आहे ना मस्त आहे की भरून आली आहे. तर बघितलात आजच्या मासेमारीला आपल्याला काय काय भेटलंय. तर पापलेटची देखील मासेमारी केली आपण आणि कोलंबीची मासेमारी देखील केली आणि मस्तपैकी मावरा मिळाला आहे. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.